नमस्कार मित्रांनो, काल आपण गुणोत्तराचे तीन गुणोत्तराचा तिसरा भाग बघितला. ओके, आणि तिन्ही भागांमध्ये पहिला, दुसरा, तिसरा, तीन तिन्ही भागांमध्ये आपण पंधरा क्वेश्चन केलेले आहेत मित्रांनो. तर आज आपण बघणार आहोत काम काळ वेग. ओके, खूप छान टॉपिक आहे आणि याच्यावर शंभर टक्के पोलीस भरतीला प्रश्न असतो म्हणजे असतो, म्हणजे आता कोणत्याही जिल्ह्यात याच्यावर टॉपिकवर प्रश्न सुटणार नाही, कारण की तिथं म्हणजे या टॉपिकवर नेहमी कंपल्सरी एक क्वेश्चन असतो म्हणजे असतो. तर आपल्याला आज बघायचे सर्व क्वेश्चन करू. पहिले आपण काय करू, जेवढे साधे क्वेश्चन आहेत, जेवढे सिंपल क्वेश्चन आहेत पहिले ते घेण्याचा प्रयत्न करू, त्यानंतर मग आपण अवघड क्वेश्चन घेऊ. कारण की काय की आपल्याला बेसिक पासून ते हाय लेवल पर्यंत कसं जाता येईल ते सर्व क्वेश्चन आपल्याला बघायचे आहेत. ओके, तर प्रश्न क्रमांक पहिला, ओके काय आहे बघूया. दोन माणसे एक काम सहा दिवसात पूर्ण करतात, तर तेच काम चार माणसे किती दिवसात पूर्ण करतील? हा प्रश्न तुम्हाला विचारला गेलेला आहे. आता एक लक्षात घ्या, या प्रश्नामध्ये काही एवढं लॉजिक वगैरे काही नाही, फक्त तुम्हाला भागाकार आणि गुणाकारच करावा लागतो, बाकीच्या गोष्टी तुम्हाला नाही येत. जसं एक्झाम्पल, दोन माणसं आहेत, इथं माणसं दिलं मी, माणसं किती माणसं आहेत? दोन. दिवस आहेत तुमच्या मित्रांनो सहा दिवस पूर्ण करतात. तर काय प्रश्न केला, तर जेव्हा तर जर हा शब्द आला, काय म्हणतोय मी, जेव्हा तर जर हा शब्द आला तर याच्या पुढे जेवढे माणसं दिवस असतील ते भागाकारमध्ये लिहायचे. कुठे लिहायचे? भागाकारमध्ये. आणि जर तर जे वरचे माणसं किंवा दिवस असतील ते वरती लिहा आणि खालचं सर्व भागाकारमध्ये लिहा. बस एवढंच लॉजिक याच्यामध्ये, काहीच नाही. मग तर तेच काम चार माणसे, किती माणसे? चार माणसे किती दिवसात पूर्ण करतील, म्हणजे इथं क्वेश्चन मार्क. ओके, त्या प्रश्नाला कसं सॉल्व्ह करायचं आपल्याला, पहिले माणसं किती? दोन, दिवस किती? सहा, आणि नंतर माणसं किती मित्रांनो? चार. या पद्धतीने मांडणी होईल. काटाकाटी करा, बे एक बे, बे दुने चार, बे एक बे, बे त्रिक सहा, म्हणजे किती दिवसात करतील ते चार माणसं काम? तीन दिवसात करतील. किती दिवसात करतील? तीन दिवसात करतील. म्हणजे इथं तीन लिहिला मी. ओके, ऑप्शन नंबर डी. आणि हा प्रश्न तब्बल दहा वेळा विचारला गेलेला आहे. मी बाकीचे जिल्हे लिहिले नाहीत, फक्त जे आता आलेले आहेत ते लिहिलेत मी. बघा, संभाजीनगर दोन हजार चोवीस ला, सोलापूर दोन हजार अठरा ला आणि नाशिक दोन हजार सतरा ला विचारला गेलेला आहे. ओके, तर पहिला प्रश्न खूप साधा सिंपल, आणखी आपण जेवढे साधे प्रश्न आहेत तेवढे घेऊ, त्यानंतर मग हार्ड लेवलचे क्वेश्चन घेऊया. हम्म? प्रश्न क्रमांक दुसरा. ओके, प्रश्न काय आहे तो बघूया.
अ एक काम वीस दिवसात पूर्ण करतो, तेच काम करण्यासाठी ब ला तीस दिवस लागतात, तर दोघे मिळून, काय म्हटलं, दोघे मिळून ते काम किती दिवसात पूर्ण करतील? आता एक लक्षात घ्या, दोन व्यक्ती आहेत, हा अ आहे आणि हा ब आहे. हा दहा दिवसात करतोय समजून घ्या, हा वीस दिवसात करतोय. तर समजा यांची दोघांची पॉवर जर आपण एक केली, तर दोघांची पॉवर जर आपण एक केली आणि काम करायला सुरुवात केली तर आपल्याला याचे दहा दिवस लागत होते, याचे वीस दिवस लागत होते, तर शंभर टक्के दहा दिवसाच्या खाली दिवस लागतील. कारण की का दोघं मिळून काम करतात ना मित्रांनो ते, म्हणून. हम्म. ते एक लक्षात घ्या, अशा प्रश्नामध्ये करायचं काय, जेव्हा दोघे मिळून विचारलं तुम्हाला, दोघे मिळून काम करतील, त्याला एक फॉर्म्युला आहे. तो फॉर्म्युला आपण एकदम सिंपल भाषेमध्ये लिहू. काय, ए गुणिला बी आणि तो ए अधिक बी, हे दोघे मिळून, दोघे मिळून, ओके, हा फॉर्म्युला. आणि एक लक्षात घ्या, जर दोन्ही व्यक्ती पहिले सोबत काम करतात, त्यानंतर अ काम करायला लागला तर ब किती दिवसात करेल असा जर प्रश्न आला तर हाच फॉर्म्युला इथं फक्त ए गुणिला बी असतं, ए मायनस बी एवढाच घ्यायचा. ओके, काय एक सोडतो एक धरतो, तर असं धरा की इथं ए मायनस बी घ्यायचं आणि जर दोघे मिळून असेल तर ए प्लस बी करायचं, एवढंच काय बस. तर बघा अ अ किती दिवसात करतोय वीस, मग इथं वीस लिहिला गुणिले, ओके. त्यानंतर तेच काम करण्यासाठी ब ला किती दिवस लागतंय, तीस दिवस, म्हणजे इथं तीस. आणि दोघे मिळून विचारले म्हणजे दोघांची काय होईल, बेरीज होईल मित्रांनो. तर दोघांची बेरीज किती येईल, पन्नास. किती येईल, पन्नास. चला काटाकाटी करूया, झिरो कट झिरो कट, पाच एक पाच, पाच सक तीस, सहा दुने बारा, म्हणजे आपला आन्सर काय येणार आहे, बी. आपला आन्सर काय येईल, बी. हा प्रश्न बघा जालना, नाशिक, अमरावती, सोलापूर, पुणे दोन हजार चोवीसचा लेटेस्ट क्वेश्चन आहे, म्हणजे तब्बल नऊ वेळा हा विचारला गेलेला प्रश्न आहे मित्रांनो. तर व्यवस्थित याच्यावर फोकस करायचा आहे. हम्म? त्यानंतर आपण घेऊ प्रश्न तिसरा. मित्रांनो प्रश्न क्रमांक तिसरा आणलेला आहे तुमच्यासाठी. काय प्रश्न बघूया. ओके, जर सोळा कामगारांना शंभर साड्या विणायला एकवीस दिवस लागतात तर दोनशे साड्या विणायला बारा दिवसात, ओके, दोनशे साड्या विणायला बारा दिवसात किती कामगार लागतील, किती कामगार लागतील, हा प्रश्न तुम्हाला विचारला गेलेला आहे. आता एक लक्षात घ्या, पहिले सुरुवातीला सोळा कामगार आहेत, ते शंभर साड्या विणतायत, शंभर साड्या विणतायत किती दिवसात, एकवीस दिवसात. तर दोनशे साड्या विणायला बारा दिवसात किती कामगार लागतील हा प्रश्न केला गेलेला आहे. हा प्रश्न थोडा लेंदी वाटतोय, ओके, पण काही काळजी करू नका, तुम्हाला मी एकदम सोप्या भाषेमध्ये हा प्रश्न सॉल्व्ह कसा करायचा हे सांगणार आहे. हा प्रश्न चंद्रपूर आणि अकोलाला लेटेस्ट प्रश्न आहे, विचारला गेलेला आहे. ओके, तर लक्षात घ्या, पहिले आपण स्टेप म्हणून घेऊ, त्यानंतर मी तुम्हाला मी सोपं करून देतो. काय कामगार, पहिले कामगार आहेत ना, कामगारांचा मी का लिहितो, किती कामगार आहेत मित्रांनो, सोळा, इथं सोळा लिहिलो. त्यानंतर साड्या, साड्या, साड्या किती विणतात ते? शंभर विणतायत. किती दिवसात? एकवीस दिवसात, एकवीस दिवसात. तर तर म्हटलं दोनशे साड्या म्हणजे साड्यांच्या खाली साड्या लिहा, दोनशे साड्या विणायला बारा दिवसात, किती दिवसात? बारा दिवसात किती कामगार लागतील? म्हणजे तर कामगार काढायचं आपल्याला मित्रांनो. ओके, आता एवढं मी मांडणी केली, याच्यात करायचं काय लक्षात घ्या. साड्या विणणं, साड्या विणणं म्हणजे काय मित्रांनो? काम आहे. त्या माणसांचं काय ते काम आहे. ते एक लक्षात घ्या, जेव्हा दोघं ठिकाणी काम आलं असेल म्हणजे इथं पण काम आलंय आणि इथं पण काम आलंय, तर काय करायचं? दोघं ठिकाणी जेव्हा काम येतं, काय म्हटलं मी, काम येतं, तर ते पद फक्त काय करायचं? व्यस्त करायचं. व्यस्त करणे म्हणजे काय? दोनशे वरती शंभर खालती, याला म्हणतात व्यस्त करणं. काय म्हणतात? व्यस्त करणं. मग लिहून घेऊ बघा, हा दोनशे कुठे जाईल मित्रांनो? वरती, आणि शंभर कुठे येईल? खाली. इथपर्यंत चांगल्या पद्धतीने लक्षात आलं असेल. म्हणजे वरती दोनशे गेला, शंभर खाली आला. आणि जे वरचे कामगार आहेत ते वरतीच राहू द्या, वरचे कामगार सोडा आहेत आणि त्यांना किती दिवस लागतात? एकवीस. हा, एकवीस पण वरतीच राहू द्या. आणि खाली कोण कोण आहे फक्त? हा तुमचा बारा, म्हणजे इथं गुणाकार. बस या पद्धतीने मांडणी करा. आणि इथं छेदमध्ये काय घ्या, एक तो घेतला नाही घेतला तरी चालतं. फक्त तुम्हाला काय करायचं आहे, जर दोघांचं काम दिलं असेल तर ते पद काय करा, व्यस्त, म्हणजे खालती वरती, आणि बाकीचे सेम ठेवा. ओके, आता करूया आपण कटाकाटी. हम्म zero cut zero cut. Okay, बे एक बे, बेसक बारा, बरोबर का? बेसक बारा. सहाने सोळाला भाग जाणार नाही, एकवीसला भाग जाणार नाही. मग आपण काय करू, तीनची कसोटी लावू. तीनची कसोटी का बरं लावू? तीनने भाग द्यायचा यांना, कारण की याला तीनने भाग जातो, याला तीनने भाग जातो. तीन साता एकवीस. ओके, तीन दुने सहा, बे एक बे, बे आठी सोळा. ओके, दोघांचा काही गुणाकार, आठी साती छप्पन. म्हणजे आपल्याला किती कामगार लागतील मित्रांनो? छप्पन कामगार लागतील. ऑप्शन नंबर एक. या पद्धतीने हा प्रश्न तुम्ही आरामाने सॉल्व्ह करू शकता. आणखी दुसरी गोष्ट क्रमांक चौथा, प्रश्न वाचायला खूप मोठा आहे, पण याला सॉल्व्ह करायला तुम्ही दोन सेकंद तीन सेकंदामध्ये सॉल्व्ह करू शकता. कसं बघूया. बघा, वडील व मुलगा मिळून, ओके, वडील व मुलगा मिळून एक काम वीस दिवसात करतात. वडील एकट्याने ते काम तीस दिवसात करतात, तर मुलगा एकटा ते काम किती दिवसात पूर्ण करेल? मी तुम्हाला म्हटलं ना, प्रश्न क्रमांक एक मध्ये आपण काय म्हटलं होतं की जेव्हा दोघं मिळून काम करतात तर खाली ए प्लस बी ठेवायचं, आणि जर दोघं मिळून नंतर शेवटी एक जण करतोय तर आपण ए मायनस बी ठेवतो. ओके, मग त्याच पद्धतीने मित्रांनो म्हणजे काय बघा, वडील आणि मुलगा यांना आपण ए मानू, याला आपण मानू बी, म्हणजे ए बी. ओके, मिळून एक काम किती दिवसात करतोय? वीस दिवसात करतात. तर वडील एकट्याने तेच काम तीस दिवसात करतात, म्हणजे कोण करतोय नंतर? वडील. वडील आपण ए मानलंय, ए. त्यानंतर करतात तर मुलगा एकटा ते काम किती दिवसात करेल? म्हणजे काय, समजा पहिले दोन जण मिळून काम करतायत, त्यानंतर काही दिवसांनी एकटा काम करतोय. ओके, तर म्हणजे दुसरा व्यक्ती ते काम पूर्ण करायला किती दिवस घेईल असा तो प्रश्न विचारतोय. तर आपण बघा ए बी पहिले मिळून काम करतात, त्यानंतर ए काम करतोय, तर बी ते काम किती दिवसात करेल म्हणजे मुलगा. ओके, मग इथं ए मायनस बी हा फॉर्म्युला मी तुम्हाला सांगितला. तर बघा ए बी मिळून किती दिवसात करतात? वीस, मग इथं वीस लिहा. त्यानंतर वडील एकट्याने ते काम किती दिवसात केले? तीस, इथं तीस लिहा. आणि त्यानंतर हे सिरियल खाली घेऊन या, म्हणजे हे अंक खाली घेऊन या, वीस मायनस तीस एवढं नाही मित्रांनो. ओके, तर करायचं काय, वीस गुणिले तीस, इथं तीस मायनस वीस किती आला? दहा. आता सर मी मायनस मधील मायनस मध्ये घेऊ नका, झिरो झिरो कट, तीन दोने सहा आठ झिरो, म्हणजे किती दिवसात करणार आहे तो मुलगा? साठ दिवसात करणार. छत्रपती संभाजीनगर, सिंधुदुर्ग, नागपूरला विचारला गेलेला प्रश्न आहे. आज आपण चारच क्वेश्चन घेणार आहोत, उद्यानंतर आपण पाचवा क्वेश्चन आणू आणि याच्यापेक्षा आणखी जड क्वेश्चन आपण आणणार आहोत, म्हणजे काय हार्ड क्वेश्चन आणणार आहोत. तर भेटूया मित्रांनो उद्या. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो, बाय.